हॅलो स्टुडंट, आजपासून आपण एक सिरीज सुरू करणार आहोत आणि त्याचं नाव आहे शिकूया इंग्रजी वाचायला व लिहायला. झटकन शिकाल फक्त 7 दिवसात. सो स्टुडंट, आजपासून आपण इंग्रजी वाचायला शिकणार आहोत आणि ती सुद्धा फक्त 7च दिवसामध्ये. सो माझ्यासोबत राहा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त भाग शिकायला मिळेल. इंग्रजी वाचन करणं हा भाग बऱ्याच जणांना अवघड वाटतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक जण जर माझ्यासोबत राहिला आणि दररोजचा माझा शिकवलेला भाग जर तुम्ही घरी एक नोटबुक घेऊन बसा, त्यामध्ये सर्व नोट करा आणि नुसतं नोट करू नका, तर तो प्रत्येक भाग तुम्हाला नंतर येतो आहे का हे जर तुम्ही चेक केलं तर अगदी 100% तुम्ही 7च दिवसामध्ये इंग्रजी वाचायला शिकू शकणार आहात. ऑफकोर्स एवढं शिकणं झाल्याच्या नंतर थोडीशी प्रॅक्टिस तुम्हाला 10-15 मिनिटं एखादा महिनाभर काहीतरी वाचन करून करावी लागेल. म्हणजे एखादं पुस्तक घ्यायचं आहे आणि दररोज तुम्हाला 10 ते 15 मिनिटं एखादा पॅरेग्राफ, एखादं पान, 2 पान या पद्धतीनं तुम्हाला वाचन करायचं आहे, बस फक्त एवढंच. पण ॲक्च्युअल सगळे जे रूल्स आवश्यक असतात त्या सगळ्या गोष्टी मात्र मी तुम्हाला 7च दिवसामध्ये शिकवून देणार आहे. 7व्या दिवशी मी तुम्हाला दोन्ही गोष्टी दाखवेल की तुम्ही कशा पद्धतीनं लिहू शकत आहात आणि कशा पद्धतीनं वाचू शकत आहात. चला तर आता जास्त वेळ न दवडता आपण बघूया आजच्या पहिल्या दिवसाला आपण सुरुवात करूया. फक्त 7 दिवसात आपण हा कोर्स पूर्ण करत आहोत. कुठल्याही प्रकारची फीस नाही, फ्री ऑफ कॉस्ट, अगदी फ्री आहे, मोफत आहे. सो बघा काय करणार आहोत आपण डे 1च्या दिवशी. सो स्टुडंट, कुठलंही इंग्रजी वाचन करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला त्याचे जे मुळाक्षर आहेत, म्हणजे इंग्रजीचे अक्षर जे मुळाक्षर आहेत ते A to Z alphabet 26 मुळाक्षर आहेत. या 26 मुळाक्षर जरी असतील तरी त्याचे उच्चार खूप वेगवेगळे होतात. तर हे उच्चार जर आपण व्यवस्थित शिकलो तर आपल्याला इंग्रजी वाचता येतो. जशा पद्धतीने बघा ए चा उच्चार आपण आता हे जर शब्द दिला तर मी एपल असं वाचत नाही याला. जसं की ए आपण ह्याला ए म्हणतो, मग मी ह्याला ए पासून सुरू होतो म्हणून एपल असं वाचते का, तर नाही. पहा याला आपण एपल असं वाचत नाही. सो आपल्याला काय वाचावं लागतं तर आपल्याला ॲपल वाचावं लागतं. It's Apple. हा एपल नाही, ॲपल आहे. का? त्याचं कारण असं आहे की ह्या एचा साऊंड जो आहे तो आहे ॲ, आणि ह्या साऊंडनी आपण वाचत असतो. आपण याला ए म्हणतो, याला बी म्हणतो, म्हणून BAT बेट असं मी वाचत नाही. हा बी आहे तर मग मी ह्याला BAT बेट किंवा BAT बाट असं वाचत नसते. सो लक्षात घ्यायचं आहे की बीचा साऊंड आहे ब. सो म्हणून आपण ब साऊंड पासून बॅट अशा पद्धतीनं वाचतो. तशाच प्रकारे सी चा साऊंड आहे क. सो म्हणून आपण सी साठी कॅट म्हणजे क पासून उच्चार सुरू करतो आपण. ॲ साऊंड साठी आपण चंद्र देतो आणि त्यावर आपण कॅट वाचतो. तशाच पद्धतीनं डी साठी आपला साऊंड आहे ड.
सो डी साठी ड साऊंड आहे. सो आपल्याला ह्या ड प्रमाणेच वाचन करावं लागतं. बघा, डी साठी ड. सो हा जर शब्द वाचायचा असेल तर आपण वाचतो डॉ ग. ओके, ह्याला DOG. So dog असं काही वाचत नाही आपण. डी ला डी असं म्हणून डी ओ ग डी ओ ग असं काही वाचत नाही. म्हणजे डी ला डी आपण वाचत नसतो. सो ह्या प्रत्येक अल्फाबेटचे जे नावं आहेत, कोणते नावं आहेत? ए, बी, सी, डी. याचं नाव काय? ई. याचं नाव एफ, याचं नाव जी, याचं नाव एच. हे त्यांची नावं आहेत, पण आपण नावाने इंग्रजी वाचत नसतो. तर हे जे मराठीमध्ये मी लिहिलेले आहेत हे आहेत त्याचे साऊंड, म्हणजे उच्चार आहेत. सो ह्या उच्चारानुसार आपण इंग्रजीचं वाचन करत असतो. ओके, हे आहेत उच्चार. सो आपण ह्या उच्चारांनुसार वाचत असतो, त्यासाठी हे प्रत्येक उच्चार जे आहेत ते तुम्ही पाठ केले पाहिजेत. तसंच जर तुम्हाला इंग्रजीत लिहायचं असेल तर ह्याच्या उलट पण पाठ केलेलं पाहिजे. म्हणजे कसं बघा, पहिले तर इंग्रजी वाचनासाठी असं पाठ करायला पाहिजे की ए ॲ ॲपल, बी ब, बी ब बॅट, सी क कॅट, डी ड डॉग, ई ए एग, एफ फ फॅन, एफ फ फॅन, जी ग गन. जीचे दोन साऊंड असतात, ग आणि ज. तो केव्हा ज साऊंड होतो तो आपण पुढील व्हिडिओत बघणार आहोत. त्यानंतर एच चा साऊंड होतो ह, ह हेन. अशा पद्धतीनं प्रत्येक स्पेलिंग लर्न करायचं आहे. प्रत्येक अल्फाबेट म्हणजे अल्फाबेटचं नाव आणि त्याचा उच्चार हे तुम्हाला पाठ करायचं आहे. उच्चार महत्वाचे आहेत. आता जेव्हा आपण इंग्रजीत लिहायचं म्हणतो तर लिहित असताना आपल्याला काय पाहिजे आहे? जसं की आपल्याला एखादा शब्द हा ल पासून सुरू होतो आहे, लोटस सपोज लो, तर ल पासून सुरू होत असेल तर ल ला आपल्याला इंग्रजीमध्ये एल घ्यावं लागतं. हे आपल्याला पाठ पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही याचे उच्चार तर पाठ करणारच आहात, परंतु याही पद्धतीनं पाठ करा की सपोज बघा आता ॲ, साठी काय येतं? ए, ब साठी काय येतं? बी, क साठी काय येतं? सी, ड साठी काय येतं? डी, ए साठी काय येतं? ई, फ साठी काय येतं? एफ, ग साठी काय येतं? जी, ह साठी एच, त्याच प्रकारे क साठी सी किंवा के, ल साठी काय येतं? एल, म साठी काय येतं? यम. अशा पद्धतीनं या साऊंडला इंग्रजी अल्फाबेट कोणतं येतं हे पण तुम्ही पाठ केलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला वाचायला पण येईल आणि त्या साऊंडवरून त्याचं इंग्रजी जे अल्फाबेट आहे त्याच्यावरून तुम्हाला लिहायला मदत होणार आहे. ओके, सो या पद्धतीनं हे सगळे साऊंड तुम्ही पाठ करणार आहात. ते साऊंड कसे असतील, कशी सुरुवात होते त्यासाठी मी इथे प्रत्येक ठिकाणी खाली इंग्रजीमध्ये शब्द दाखवलेले आहेत. सो स्टुडंट, सगळे साऊंड आज आपल्याला शिकायचे आहेत. सगळे साऊंड मी एकत्रित आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सगळ्या साऊंड जर तुम्ही अगदी परफेक्ट पाठ केले तर तुम्हाला 100% इंग्रजी वाचायला या सगळ्या गोष्टींची 100% मदत होणार आहे. सो हे सगळे साऊंड जे आहेत ते नीट समजून घ्यायचे आहेत आणि हा व्हिडिओ जो आहे तो दोनदा तीनदा पहा वाटल्यास, ऐका खूप वेळेस, जेणेकरून तुमचं पक्क होईल आणि 2-3 वेळेस तोच भाग तुम्ही लिहून काढायचा आहे. सो लिहून काढलं की तुमचे सगळे साऊंड खूप पक्के होतील. आता बघा, हे झाले काही महत्वाचे 26 साऊंड आपण पाहिले. यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर बघा, आपले जे स्वर आहेत तर ह्या स्वरांचे काही वेगवेगळे उच्चार होतात, ते आपल्याला पुढील व्हिडिओत पाहायचे आहेत. पण बघा, ह्या 26 अल्फाबेट पैकी ए, ई, I, O आणि यू हे आपले स्वर आहेत. स्वर म्हणजे वॉवेल, त्याला आपण वॉवल म्हणतो. वॉवल हे 5 आहेत. या वॉवलचा पुन्हा वेगवेगळे उच्चार होतात. सो एका वॉवेलचा एकच उच्चार होत नाही. मराठीमध्ये एका स्वराचा एकच उच्चार होतो, त्यामुळे ती भाषा शिकणं कम्पॅरेटिव्हली सोपं आहे. परंतु इंग्रजीमध्ये या 5च स्वरांचे 44 वेगवेगळे उच्चार होतात. सो हे 44 उच्चार आपल्याला शिकावे लागतात तर इंग्रजी वाचन सोपं होतं. घाबरू नका, मी तुम्हाला ह्या 44 स्वरांच्या ऐवजी सोप्या काही युक्त्या पण सांगणार आहे या आपल्याच सिरीजमध्ये, जेणेकरून फक्त एकच रिक्वेस्ट आहे की माझे व्हिडिओ जे आहेत ते तुम्ही अगदी व्हिडिओ बिलकुल स्किप न करता जर पाहिलात तर तुम्हाला प्रत्येक पॉइंट क्लिअर होईल, कारण मी केवळ एकच पॉइंट सांगत नसते, त्यामध्ये दुसरे अनेक रूल्स सांगत असते. सो व्हिडिओ स्किप न करता पहा, तेवढा तो वेळ द्यावा लागेल जर इंग्रजी वाचन शिकायचं असेल, तेवढा संयम जरूर ठेवा, व्हिडिओ स्किप न करता पहा. सो स्टुडंट, हा झाला भाग महत्वाचा, जे आपले साऊंड आहेत, 26 अक्षर आहेत त्यांचे सगळ्यांचे साऊंड आणि स्वर. सो त्यानंतर बघा, काही असे महत्वाचे साऊंड आहेत त्याच्यामुळे इंग्रजीमधलं वाचन जे आहे ते विद्यार्थ्यांना खूप हार्ड जातं. मग ते विद्यार्थी लहान मुलं असोत किंवा अगदी मोठ्या व्यक्ती असोत, कोणीही असो, जे बिगिनर्स आहेत त्यांना हे कठीण जातं. तर बघा, त्यासाठी आपण काय करणार आहोत. सो सी here, इथे तुम्ही जर लक्षात घेतलात तर मी इथे काही साऊंड लिहिलेले आहेत, काही जोड अक्षर म्हणा तुम्ही, याला अक्षर म्हणता येणार नाही, परंतु दोन दोन शब्द किंवा दोन दोन लेटर किंवा तीन तीन लेटर जर एकत्र आले तर त्याचा आपण उच्चार कशा पद्धतीनं करायचा ते आपण पाहणार आहोत. सो इथे बघा कशा पद्धतीने इथे तुम्हाला एस टी दिसेल. आता एस आणि टी जर एकत्रितरित्या आला तर मुलांना हार्ड जातो की कसं वाचायचं आपण ह्याला. आता ह्याला आपण जोड शब्द म्हणूया. ऍक्च्युअल शब्द म्हणजे त्याला काहीतरी मिनिंग असतो, परंतु आपण याला सुद्धा लेटर्स म्हणूया. वाचल्यास दोन लेटर्स, थ्री लेटर्स एकत्र जर आले तर आपण ते कसे वाचायचे, तर मी याला जोड शब्द असं नाव दिलेलं आहे. सो हे जोड शब्द कसे वाचायचे ते बघूया.
पहा आता एस चा साऊंड अशा पद्धतीने बघा. आता इथे तुम्हाला दोन कॉन्सोनंट दिसतील. कॉन्सोनंट काय आहेत ते मी सांगितलं. पहा, हे 5 स्वर जर सोडून दिले तर आपले 21 राहिलेले जे आहेत तर त्याला आपण कॉन्सोनंट म्हणतो. म्हणजे B C D F G H J K L M N P Q R S T V W X Y आणि झेड हे जे अल्फाबेट आहेत हे सगळे आहेत आपले व्यंजन. काही जण व्हिडिओ नीट ऐकत नाहीत आणि मग नंतर कमेंट बॉक्समध्ये क्वेश्चन सुरू होतात आणि तिथे उत्तरं मग द्यावी लागतात. सो प्लीज व्हिडिओ स्किप न करता नीट पहा. सो बघा, हे जे वॉवेल साऊंड आहेत ह्या सर्व साऊंड त्याचे उच्चार आपल्याला ह्याचे पण तयार करण्यासाठी मदत होते. बघा, ह्या कॉन्सोनंटची आपल्याला कशी मदत होते बघा. हा इथं आपल्याला दोन कॉन्सोनंट एकत्र दिसतात, एस आणि टी. असे दोन किंवा तीन कॉन्सोनंट जर एकत्र आले तर त्याचा जोड शब्द तयार होतो. इंग्रजी वाचनासाठी आणि लिहिण्यासाठी ह्या दोन्ही गोष्टीसाठी कसं आपल्याला उपयोग करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते, कारण आपली सिरीज काय आहे, आपण इंग्रजी वाचायला पण शिकणार आहोत आणि आपण इंग्रजी लिहायला पण शिकणार आहोत. सो बघा, एस आणि टी आलेला आहे. सो दोन कॉन्सोनंट आहेत. इथे कुठेही तुम्हाला हे निळ्या काळ्या अक्षरामध्ये लिहिलेले हे सर्व जोड शब्द पहा तुम्ही. ह्या जोड शब्दात कुठेही तुम्हाला वॉवल आलेला दिसणार नाही, कारण हे सर्व कॉन्सोनंट आहेत. सो असे दोन कॉन्सोनंट एकत्र आले किंवा तीन कॉन्सोनंट एकत्र आले की त्याचा जोड शब्द तयार होतो. मग कसं वाचायचं बघा, हा एस आणि हा ट. आता ह्याला पूर्ण असं स ट असं नाही वाचायचंय, स आणि ट, स ट, स ट नाही वाचायचं. तर हा काय असणार आहे, एस स अर्धा घ्यायचा. पहिला जो लेटर असतो, दोन जोड शब्द आलेले असतील, दोन कॉन्सोनंट आले असतील तर पहिलं लेटर अर्ध घ्यायचं, दुसरं पूर्ण घ्यायचं. ओके, सो बघा हा स मी अर्धा घेतलाय आणि इथे ट, मग याचा उच्चार करायचा आहे स्ट, स्ट. जे बिगिनर्स आहेत, ज्यांनी कधीच अशा पद्धतीचं वाचन केलेलं नाही, त्यांनी प्लीज हे पाठच करा, पाठच करून टाका. म्हणजे हा व्हिडिओ झाला की तुम्ही जर एवढं पाठांतर केलं तर समजा तुम्हाला 50% इंग्रजी वाचायला पण आलं आणि तुम्हाला त्याची मदत लिहायला पण होईल. सो बघा स्ट स्ट. मग आता स्ट पासून शब्दाचे कसं वाचता येईल, जर मला हा एस टी स्ट कळाला तर बघा एस टी स्ट ई स्टे म स्टेम. बघा म्हणजे मला हा जोड शब्द असलेला शब्द वाचता आला स्टेम. ओके, सो तसाच बघा हा एस आणि टी, आता ह्याला वेगळं स आणि ह्याला वेगळं ट वाचायचं नाही. सो हा होईल स्ट आणि ई ई वेलांटी स्टी ल स्टील. तसंच हा होईल स्टार्ट, स्टार्ट. नेक्स्ट बघूया आपण एस आणि एम जर जोड शब्द एकत्र आला तर त्याचा तयार होतो लेटर स्म, स्म. सो म्हणून स्म, सो स आणि म, तर स अर्धा लिहायचा, म पूर्ण लिहायचा, स्मे ल स्मेल. तसंच हा एस एम, स अर्धा लिहायचा, म पूर्ण लिहायचा, आईल, आईल, स्माईल.
स्माइल. तसाच हा होईल स्मॅश, स्मॅश. सो हे उच्चार नीट करायला शिका, म्हणजे इंग्रजीचे शब्द जे आहेत ते नक्की वाचता येतील. आणि लिहायला जेव्हा काम पडेल तेव्हा स्म आलं की तुम्हाला SM लिहिता येतं. स्म स्म उच्चार केला की काय लिहावं स्मला असा प्रश्न पडेल. पण जर पाठ असेल की स्म म्हणजे SM, तर तुम्ही बरोबर स्म साठी SM लिहाल. ओके, सो नेक्स्ट बघूया आपण स्क्र. आता समजा तीन कॉन्सोनंट एकत्र आलेले असतील तर काय करायचं? तर ऑफकोर्स पुन्हा स आणि क हे दोन लेटर जे आहेत ते जोड शब्दात लिहायचे असतात, अर्धे लिहायचे असतात. आणि शेवटचा उच्चार स्क्र. बघा आता हे लिहिण्याची पद्धत अशी आहे, स अर्धा लिहिला, क लिहिला ह्या सी साठी आणि याला रफार फोडला. सो हा झाला स्क्र. मग हा काय होईल? SCR स्क्र. हा स्क्र आणि हा अ स्क्र ल स्क्रॉल. तसाच हा होईल SCR scrap, SCR scrap, A सहित स्क्रॅच, TCH, TCH चा उच्चार आपण करतो च, स्क्रॅच. तसाच हा होईल मग screen, screen. Okay, so next बघणार आहोत आपण. आता तुम्ही काय करायचं आहे, या शब्दांचे उच्चार मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहे. ओके, मी इथे तुम्हाला बॉक्स करून देते. सो तुम्ही मला हे शब्द जे आहेत ते कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. क्लिअर? मी बाकीचे सर्व समजावून सांगते तुम्हाला. See here, SPR स्प्र, स्प्र. सो स अर्धा लिहायचा आहे, प्र, स्प्र. मग हा काय होईल? SPR स्प्र, ए मात्रा, ई म्हणजे मात्रा, स्प्रे ड, स्प्रेड, स्प्रेड. SPR स्प्र, स्प्र, ई, ई म्हणजे वेलांटी, स्प्रिंग, स्प्रिंग. आता बघा बरं, तुम्हाला हा SPR पासूनचा शब्द वाचता येईल का? वाचता येत असेल तर त्याचा उच्चार मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. पहा, तुम्ही इथे सुद्धा सांगितलेल्या गोष्टी कमेंट बॉक्समध्ये सुद्धा नाही टाकत. त्याचं कारण काय होतं मग, किंवा तुम्हाला नियम समजला का नाही हे समजत नाही. तुमचं तुम्ही चेकआउट करा. सो नक्की कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाका, म्हणजे तुमचं तुमचंच तुम्ही मूल्यमापन केल्यासारखं होईल. नेक्स्ट बघा SPL स्प्ल, स्प्ल. आता हा स्प्ल बघा कसा लिहिलेला आहे, स अर्धा, प अर्धा आणि त्याला ल जोडायचे, मग होतो स्प्ल, स्प्ल. मुलांना लिहिताना पण तो कठीण वाटतो, जोड शब्द मराठी उच्चारात पण लिहिताना कठीण वाटतो, त्यासाठी हे लर्न करा. SPL स्प्ल. सो हा काय होईल? स्प्लॅश. SPL स्प्ल. बघा स्प्ल आणि ए आहे, सो चंद्र, स्प्लॅश, स्प्लॅश. तसाच हा होईल स्प्लिट, Split, SPL जोडूया, स्प्लिट, स्प्लिट. प स अर्ध, प अर्ध आणि ल पूर्ण. शेवटचा शब्द जनरली आपण पूर्ण लिहित असतो. So split. Then हा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे. जर रूल कळाला असेल तर हा उच्चार वाचून दाखवा. त्यानंतर BL ब्ल, ब्ल, ब्ल बघा कसा वाचायचा आहे. ब्ल ड, ब्लड. BL ब्ल आणि U blue, blue. Now next हा वाचा बरं तुम्ही आणि टाका मला कमेंट बॉक्समध्ये. BLANKET काय होईल? नेक्स्ट पहा क्ल, CL क्ल. सो CL क्ल, सो क्ल आ स, क्लास. CL क्ल, ई क्ली अर. ई एच्या नंतर आर असेल तर इयर असा उच्चार होतो, इयर. म्हणून CL क्ल, इयर, क्लिअर. आता हा वाचा बरं तुम्हाला येतो का? तुमच्या लक्षात येईल मुलांना की छोटे आणि मोठे कोणतेही शब्द असतील तरी सुद्धा आपण हे सगळे जोड शब्दाचे नियम हे सगळीकडे लागू होत असतात. विशेषतः ज्यावेळेस त्यांचे स्पेलिंग तयार करायचे असतात त्यावेळेस हे जे जोड शब्द आहेत तर ते मुलांना काय स्पेलिंग लिहावं हे फार कन्फ्युजन होतं. सो त्यासाठी असंही पाठ करा. स्प्ल, स्प्लचं काय येईल बाबा? SPL, स्प्ल येईल, SPL येईल. मग ब्लचं काय येईल? हा ब्लचं SBL, ब्ल. सो या पद्धतीनं पण स्वतःला टेस्ट करा. स्क्र, स्क्रचं काय लिहू स्पेलिंग? SCR. म्हणजे स्क्रने सुरू होणारा कोणतंही स्पेलिंग आलं तर ते तुम्हाला लिहिता येईलच. तशाच पद्धतीनं बघा फ्र, फ्र असेल तर फ्रॉक, फ्रीज आणि हा तुम्ही वाचून दाखवा मला. ड्र असेल तर मग ड्रिंक, ड्रम आणि ड्रॅगन. ड्र हे ना प्रत्येक शब्दांच्या सोबत एका कॉन्सोनंट सोबत जर आर आलेला असेल तर त्याला आर कंट्रोल्ड म्हणतात, आर कंट्रोल्ड कॉन्सोनंट. मग हे आर कंट्रोल्ड कॉन्सोनंट जे असतात तेही बिगिनर्स जे आहेत त्यांना खूप हार्ड जातात इंग्रजी वाचन करताना. सो बघा FR फ्र, फ्र, फ्रॉ, फ्र, फ्रॉक, फ्रॉक, FR फ्र, फ्री आणि ज, DGE, DGE याला आपण वाचत असतो ज, ज. सो हा शब्द मला तुम्ही वाचून दाखवणार आहेत. DR ड्र, सो ड्रिंक, ड्रिंक. तसाच DRUM drum, sorry DRUM काय होईल? It's drum, drum. Okay, it's drum. Dragon, dragon.
Dragon. Okay, dragon. Clear? Now ग्र, ग्र जर आलेला असेल तर GR ग्र. सो हा शब्द येईल मग ग्रीन. FL फ्ल, फ्ल फ्लावर. TR ट्र. लिहायचं पण बघा कशी पद्धती आहेत. रफार हा रफार बघा, हा रफार बघा, हे समजलं पाहिजे आपल्याला लिहिताना सुद्धा, कारण ते जेव्हा शब्द आपण एखादा समोर पाहतो किंवा कोणी डिक्टेट करतो आपल्याला एक शब्द दिलेला असतो 3 लिहा, तर 3चं स्पेलिंग ऑटोमॅटिक तयार करता येतो जर तुम्हाला हे सगळे रूल्स पाठ असतील तर. सो मग कसे करायचे ते, तर त्यासाठी 3 शब्द लिहिता पण आला पाहिजे, मग त्या 3 वरून तुम्हाला स्पेलिंग बनवता येईल. सो बघा TR ट्र, THR थ्र, 3 3 किंवा थ्रो थ्रो. सो हा साऊंड बघा TH थ आहे, थ. क्लिअर? So throw. आता बघा असे काही शब्द दाखवते मी तुम्हाला, सांगणार आहे इथं की जे शब्द दिसतात तसे नसतात, जसे दिसतात तसे नाहीत ते, तर त्यांचा वेगळाच साऊंड तयार होतो. ओके, सो जसे दिसतात तसे ते अजिबात नसतात. ओके, सो कोणी कॉपी करू नका, कारण दिसलं टायटल चांगलं की करा कॉपी, असं सध्या चालू असतं. सो आता CH बघूया आपण. CH शब्द जर आला तर कसा वाचायचा? आता मुलं जनरली काय करतात, जे बिगिनर्स आहेत त्यांना काय वाटतं सी. आता आपण इथे पाहतो की सी म्हणजे हा क आहे. सो मग मुलं काय करतात, हा क आणि हा एच म्हणजे हा ह आहे. सो कह असा ह्याचा उच्चार करतात. सो असं नाही आहे स्टुडंट. तसंच याचं पण बघा, यस म्हणजे हा स आणि हा ह, स ह, सह आहे का तो? नाही. मग हा ट आणि ह, ट ह आहे का? नाही. तशाच पद्धतीनं मग हे जे सगळे शब्द आहेत तर हे शब्दाचं वाचन आपण कशा पद्धतीनं करायचं आहे तर पहा स्टुडंट, म्हणून इथं मी लिहिलेलं आहे की शब्द जसे ते दिसतात तसे ते नसतात. सो याचे वेगळे साऊंड आहेत. जसं की बघा CH जो आहे तर याचा साऊंड आहे च. ओके, सो वेगळ्या पेननं लिहिते तुम्हाला कळेल. CH चा साऊंड आहे च, म्हणून हा शब्द जर असेल इथं लिहिते च, हा श आहे, श, हा थ आहे, TH थ, PH फ आहे आणि WH व आहे. सो हे त्याचे उच्चार आहेत. हे उच्चार असायला असे पाठ करा जेणेकरून की तुम्हाला हे सर्व शब्द वाचता येतील. बघा CH आलं, आता पाठच झालं पाहिजे ह्या पेअर. CH च, SH श, TH थ, PH फ, WH व. WH ला व वाचायचे, व वाचायचं नाही, व. बरेच जण व वाचतात, वाट म्हणत नाही, what what. So व असा उच्चार नाही आहे याचा. ओके, मुद्दाम रफली वेगळा उच्चार करून दाखवते आहे कारण मुलं तसंच वाचतात, जे बिगिनर्स आहेत ते तसंच वाचतात. सो बघा ह्याच्यामध्ये कुठे पण ह चा उच्चार करायचा नाही, त्याचा वेगळा उच्चार आहे. CH च, SH श, TH थ, PH फ आणि WH व.
सो यानुसार आपल्याला हे शब्द वाचावे लागतात. CHAIR chair chair, CH च ई स चेस चेस. तसाच हा बघा SH श प ई प श ई प शीप, ब्र श श ब्रश. तसंच TH थ थ म थम. हा बी सायलेंट असतो, यमच्या नंतर आलेला बी नेहमीच सायलेंट असतो. TH थ ई न थिन. तसंच PH फ फ, PH चा वेगळा साऊंड आहे पहा, फ. इथं आपण एफ कधीच वापरत नसतो, हे लक्षात घ्यायचं आहे. स्पेलिंग लिहिताना जेव्हा तुम्ही फोटो तुम्हाला शब्दात दिलेला असेल तर बऱ्याच वेळेस मुलं काय करतात, फोटोचं स्पेलिंग असं लिहितात, फ, फ साठी एफ येतो म्हणून ते लिहितात photo. So this photo is wrong है ना. सो आपल्याला जेव्हा स्पेलिंग लिहायचे असतात, हा फ साठी एफ आपण कुठे वापरत असतो तर नावं लिहिताना आपण वापरतो है ना. प्रॉपर नाऊन जे लिहितो आपण, मुलांचे मुलींचे असे वेगवेगळे नावं जे लिहितो तेव्हा आपण एफ वापरतो. पण इंग्लिशमधले शब्द लिहित असताना PH साठी आपल्याला बहुतेक जास्त वेळेला फ हा साऊंड येतो आणि PH हे स्पेलिंग लिहावं लागतं. तसंच मग बघा फोटो असेल, ग्राफ असेल, म्हणजे शब्दाची सुरुवातच असली पाहिजे असं काही नाही. हे लेटर्स शब्दाच्या कुठेही येऊ शकतात, शेवटी, मध्ये, कुठेही. WH व, सो याचा उच्चार कराल what, when. उच्चार करायचा याचा वेन, व आणि मात्रा when, what, what, व पासून सुरुवात करायची, what. Clear? So student पहा, मी तुम्हाला आजच्या ह्या एकाच सेशनमध्ये भरपूर भाग सांगितलेला आहे. या सर्व गोष्टींचा अभ्यास आणि त्याचं जर अधिक काही व्हिडिओज किंवा इतर मटेरियल तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आमचा ग्रुप जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे. ज्या व्हॉट्सअप ग्रुपचं नाव आहे खडखड इंग्रजी वाचा आणि लिहा, तर या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. प्लीज डिस्क्रिप्शन बॉक्समधलीच लिंक क्लिक करा, म्हणजे तुम्ही ऑटोमॅटिक ग्रुपमध्ये जॉईन व्हाल. तिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं इतर मटेरियलसुद्धा दिलं जाईल आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे याच्याशी संबंधित आणि अजूनही काही वेगळे जे व्हिडिओज आहेत ते सुद्धा तुम्हाला तिथे मिळतील इतर अभ्यासासाठी रेफरन्स म्हणून. ओके, सो स्टुडंट, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला सांगा. आपण 7च दिवसामध्ये इंग्रजी वाचायला शिकणार आहोत. सो स्टे ट्यून्ड, माझ्यासोबत राहा जेणेकरून की तुम्हाला माझा प्रत्येक पॉईंट नक्की समजेल. आणि हो, हे सर्व लिहून काढा, नोट it down आणि हे रिसाईट करा, पाठ करा, म्हणजे तुमचं इंग्रजी वाचन तुम्हाला 100% 7 दिवसात येईल. काही जण विचारतात 7 दिवसात येईल का मॅम, तर येस, नक्की येईल. पण हा सगळा भाग मी केलेला तुम्हाला स्वतःला आला पाहिजे, एवढा तुम्ही तो प्रिपेअर केला पाहिजे. ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक केलंच असणार आहे, नसेल केलं तर जरूर करा, कारण खूप मेहनतीनं आपण कॉन्टेंट आणत असतो. सो आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून की तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स मिळतील. Thank you so much for watching. Thank you.